राम राम शेतकरी मित्रांनो, या आज आपण या कापसामधून कापूस वेचणी केलेली आहे. ऐंशी नव्वद किलो कापूस आलेला असेल. इतका पाऊस असून सुद्धा आपल्या याच्यातून या कंडिशनमध्ये माल निघालेला आहे. सव्वीस मेची लागवड आहे, त्याच्यामुळे वेचणी झाली याची. शेतकरी मित्रांनो, आपण हा कापूस आता कालच वेचणी केलेली आहे, करून ठेवली. पण पहिल्या वर्षी इतका पाऊस असून सुद्धा जसं काही बघा किती भारी कापूस आहे. याच्यात बोंड पण नाही आहे समजा, नाही तर दरवर्षी कवडी म्हणून म्हणतो आपण, हे तरी ठीक आहे, नाही तर याच्यापेक्षा जास्त खराब राहत होती. पण यावर्षी माल आपला चांगला निघून गेला. आपला अजून एक नशीब चांगलं की वेचणी आपण काल करून घेतली आणि आता पाऊस पडतोय, तरी बी ऐंशी नव्वद किलोपर्यंत कापूस येईल हा. आणि ओलावा पूर्ण ओला आहे, पण कापूस मात्र एक नंबर निघालेला आहे.